जरांगे पाटलांनी मुंबईत आंदोलन केलं आणि त्यानंतर सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू करत असल्याचं जाहीर केलं. तसा जीआर सुद्धा जरांगे पाटलांना देण्यात आला. पण हा जीआर म्हणजे ओबीसी आरक्षणाचं डेथ सर्टिफिकेट आहे, असं लक्ष्मण हाकेंनी म्हणायला सुरुवात केली. त्यांच्यासोबतच छगन भुजबळांनी सुद्धा या जीआरच्या विरोधात भूमिका घेतली. या जीआरमुळं ओबीसींचं आरक्षण संपणार आहे, त्यामुळं हा जीआर रद्द करावा, अशी त्यांची मागणी होती. त्यासाठी ते कोर्टात सुद्धा गेले. पण दुसरीकडं या जीआरमुळं मराठा समाज सरसगट कुणबीत जात नाही, हे देवेंद्र फडणवीसांनी सांगण्याचा प्रयत्न केला. पण हे म्हणणं हाकेंना आणि भुजबळांना दोघांनाही मान्य नाहीये. आता या दोन परस्पर विरोधी भूमिका असल्यामुळं नेमकं कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय, याबद्दल लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. हा संभ्रम आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हैदराबाद गॅजेटच्या जीआरमुळं ओबीसींचं आरक्षण संपणार आहे, या ओबीसी नेत्यांच्या म्हणण्यात कितपत तथ्य आहे, हे आपण तपासणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर हाके आणि भुजबळ खोटं बोलतायत की फडणवीस खोटं बोलतायत, हे तुमच्या स्पष्टपणे लक्षात येईल. सोबतच भुजबळ असोत किंवा हाके असोत, हे दोन्ही नेते या जीआरचा विरोध का करतायत, त्यामागचं खरं कारण काय आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर ओबीसी नेते आणि फडणवीस यांच्यापैकी नेमकं कोण खोटं बोलतंय हे तुमच्या लक्षात येईल आणि ती गोष्ट तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर जरांगे पाटलांच्या मुंबईतल्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जीआर आला. आता या जीआर बद्दल मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे असं दिसतंय. त्याचं मुख्य कारण म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ विरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशी परस्पर विरोधी वक्तव्य येताना दिसत आहेत. काय आहेत ती वक्तव्य? तर हैदराबाद गॅजेटच्या जीआरमुळं मराठा समाज सरसगट ओबीसी झालाय आणि त्यामुळं ओबीसी आरक्षण संपलंय, असं लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळांचं म्हणणं आहे. तर या जीआरमुळं नवीन कोणताही बदल झालेला नाहीये, फक्त जुनी प्रक्रिया ही सोपी केली गेली, असं मुख्यमंत्री फडणवीसांचं म्हणणं आहे. आता या परस्पर विरोधी भूमिकांमुळं लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संभ्रम निर्माण झालाय. आता तो संभ्रम दूर करण्यासाठी यातलं नेमकं कोण खोटं बोलतंय आणि कोण खरं बोलतंय हे आपण तपासून पाहू. तर हैदराबाद गॅजेटचा जो जीआर आहे, त्यातल्या शासन निर्णयात स्पष्टपणे सांगितलंय की ज्यांची नोंद सापडली नाहीये आणि ज्यांच्या गावातील, नातेसंबंधातील, कुळातील कोणाचीही नोंद सापडलेली असेल, तर त्या व्यक्तीकडून ज्याची नोंद सापडलेली नाहीये तो व्यक्ती प्रतिज्ञापत्र घेऊ शकतो आणि असं प्रतिज्ञापत्र घेतल्यानंतर वंशावळ समिती आवश्यक ती चौकशी करेल असं GRमध्ये लिहिलंय. म्हणजे काय, तर कुणीतरी कोणाला तरी प्रतिज्ञापत्र दिलं म्हणून कुणबीचा दाखला दिला जाणार नाहीये, तर त्याची वंशावळ ही तपासली जाणार आहे आणि वंशावळ तपासल्याशिवाय कुणबी दाखल्याची व्हॅलिडिटी ही होणार नाहीये. त्यामुळं हाके ज्या प्रकारे म्हणतायत त्या प्रकारे कोणीही कोणालाही प्रतिज्ञापत्र देईल आणि लगेच त्या व्यक्तीला कुणबी दाखला मिळेल असं अजिबात होणार नाहीये. आता ओबीसी नेते हा आक्षेप नेमका कशाच्या आधारे घेतायत, तर ते आक्षेप घेतायत नातेसंबंधातील या GR मधल्या शब्दाच्या आधारे. म्हणजे नात्यागोत्यातील कोणताही दूरचा व्यक्ती दुसऱ्याला प्रतिज्ञापत्र देईल आणि त्या आधारे लगेच कुणबी दाखला दिला जाईल असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. पण आता लक्षात घ्या की नातेसंबंधातील या शब्दाचा कायदेशीर अर्थ आहे, त्याची कायदेशीर तशी व्याख्या आहे आणि कायद्यात ती नमूद केली गेली आहे. काय आहे ती व्याख्या? तर या व्याख्येनुसार नातेसंबंधातील म्हणजे वडिलाकडच्या नातेसंबंधातील, म्हणजे पितृसत्ताक नातेसंबंध. याचा अर्थ सरळ आहे की माझ्या किंवा तुमच्या भावकीतील व्यक्ती असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळं नातेवाईक असलेला कोणीही व्यक्ती कोणालाही प्रतिज्ञापत्र देईल आणि त्यानुसार कुणबी दाखले वाटले जातील ह्या म्हणण्यात कोणतंही तथ्य नाहीये. त्यामुळं ज्यांच्या कायदेशीर नोंदी सापडल्यात त्यांनाच कुणबी दाखले हे दिले जाणार आहेत. आता ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी दाखले मिळणं हा त्यांचा कायदेशीर अधिकार आहे. कारण कुणबी नोंदी सापडणं म्हणजे त्यांच्या पूर्वजांची जात ही कुणबी होती असा पुरावा सापडणं आहे. आणि जर पुरावा सापडला असेल तर कोणीतरी त्याला विरोध करणं हे बेकायदेशीर आहे आणि आडमुठेपणाचं सुद्धा आहे. आता या कायदेशीर गोष्टी भुजबळ आणि हाकेंना समजत नाही आहेत का? तर त्यांना त्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजतात. मग ते या GRला विरोध का करतायत? तर त्याचं कारण म्हणजे राजकारण. आता ओबीसी समाजावर अन्याय होतोय आणि मी त्यांच्या हक्कांसाठी लढतोय हे भुजबळांना दाखवून द्यायचंय आणि यातून भुजबळांना ओबीसी नेता म्हणून जे जुनं वलय होतं ते पुन्हा मिळवायचंय. कारण महाराष्ट्र सदन घोटाळा असेल किंवा इतर घोटाळ्याची प्रकरणं असतील, या प्रकरणातून भुजबळ बाहेर जरी आले असले तरी त्यांना जेलमध्ये जावं लागल्यामुळं आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळं आधी त्यांची जी प्रतिमा होती ती डागाळली गेली आहे. सोबतच राष्ट्रवादी फुटल्यानंतर पुन्हा जेलमध्ये जावं लागू नये यासाठी भुजबळ अजित पवारांसोबत गेले.
पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांना हवा तसा मान मिळत नाहीये. त्यामुळं महाराष्ट्रभरातल्या ओबीसींचा मसिहा होण्याची आणि आपल्या भुजांमध्ये पुन्हा बळ भरण्याची संधी भुजबळ या ठिकाणी साधताना दिसत आहेत. आता हैदराबाद गॅजेटच्या जीआरला अतिशय आक्रमक आणि अतिशय खालच्या पातळीवर जाऊन विरोध करणारे दुसरे नेते आहेत लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाकेंचा यात काय हेतू आहे? तर यामध्ये त्यांचे दोन हेतू आहेत. तर त्यातला पहिला हेतू म्हणजे नेता बनण्याची महत्त्वाकांक्षा. आता जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण केल्यामुळं आणि मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळं ओबीसी समाजात हाकेंची प्रतिमा ही उंचावलेली आहे. आता ही प्रतिमा आणखी उंचावण्याचा आणि त्यातून काहीतरी राजकीय लाभ मिळवण्याचा हाकेंचा प्रयत्न आहे. आता यातली लक्षात घेण्याजोगी आणखी एक गोष्ट म्हणजे हाके सध्या बीड जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. ते जरांगे पाटलांवर टीका तर करतायतच, पण त्यासोबतच बीड जिल्ह्यातल्या मराठा नेत्यांवर सुद्धा ते टीका करताना दिसत आहेत. त्यामध्ये प्रकाश सोळंके असतील, विजयसिंह पंडित असतील किंवा खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सगळे मराठा नेते हे हाकेंच्या निशाण्यावर आहेत. आता हाके या मराठा नेत्यांवर टीका का करतायत आणि स्पेसिफिकली बीड जिल्ह्यातल्याच मराठा नेत्यांवर टीका का करतायत? तर त्याचं कारण म्हणजे त्यांना मिळणारी रसद. आता हे काय प्रकरण आहे? तर बीड जिल्ह्यात अशी चर्चा आहे की संतोष देशमुखांची ज्यावेळी हत्या झाली त्या धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडचा हात आहे असं समोर आलं होतं. त्यामुळं धनंजय मुंडे हे पुरते अडचणीत आले होते. त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. आणि फक्त संतोष देशमुखांचा खून झाला एवढाच हा मुद्दा नव्हता, तर त्यानंतर बीड जिल्ह्यातले अनेक काळे कारनामे समोर आले होते आणि या सगळ्या काळ्या कारनाम्यांच्या पाठीशी धनंजय मुंडेंचा वरद हस्त होता हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. या सगळ्या गोष्टींमुळं धनंजय मुंडेंचं राजकारण संपुष्टात येतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता या परिस्थितीतून धनंजय मुंडेंना कमबॅक करण्याची इच्छा आहे आणि जर कमबॅक करायचा असला तर बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण तापण्याची गरज आहे. कारण मराठा आपल्या आरक्षणात घुसतोय हे नरेटिव्ह ओबीसीमध्ये पसरलं की मराठा समाजाला विरोध करण्यासाठी धनंजय मुंडेंचे सगळे काळे कारनामे विसरून ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असं त्यांना वाटतं. आणि ओबीसींच्या आरक्षणाला धोका आहे ही भावना ओबीसीमध्ये निर्माण करण्याचं काम सध्या लक्ष्मण हाके करताना दिसत आहेत. आता ही भावना निर्माण करण्यासाठी त्यांना धनंजय मुंडेंकडून रसद मिळते अशी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. आणि ही फक्त चर्चा नाही आहे, तर आंबेडकरी नेते दीपक केदारांनी ही गोष्ट स्पष्टपणे आणि जाहीरपणे बोलून दाखवली. आता याबद्दल दीपक केदार काय म्हणतायत ते एकदा बघा.
बीड जिल्ह्याचं वातावरण दूषित झालेलं आहे. बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा पूर्णपणे बिघडलेला आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. ओबीसी महाएल्गारच्या नावाखाली हाकेला बीड जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक फिरवलं जात आहे आणि हाकेला फिरवणारे बीड जिल्ह्यातील दोन्ही मुंडे हे त्याला त्या सगळ्या सभेचं नियोजन, आयोजन, कार्यकर्ते पुरवण्याचं काम करतायत. या दोन्ही मुंडे यांनी बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा पूर्णपणे बिघडून टाकलेला आहे आणि प्रत्येक सभेच्या आधी बॅनरचा इश्यू क्रिएट करायचा, मग त्याआडून मोठा स्टंट करायचा, कायदा व सुव्यवस्था पोलिसांना वेठीस धरायचं. जर का बीड जिल्ह्यात दंगल झाली तर हाकेला या ठिकाणी बळ देणारे दोन्ही मुंडे जबाबदार असतील, असा आमचा थेट या ठिकाणी आरोप आहे. त्यांनी या ठिकाणी ट्रॅपमध्ये अडकू नये. बीड जिल्ह्यातील मराठा असेल, ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल यांच्यात विभाजन करू नये. आणि पोलीस अधीक्षक यांना सुद्धा आमची मागणी आहे की भोगलवाडी प्रकरण जे आहे ते ताजं होतं, आता पुन्हा गेवराईमध्ये पुन्हा बॅनरचा इश्यू क्रिएट झालाय. वारंवार कायदा व सुव्यवस्था बिघडणाऱ्या हाकेंना बीडमध्ये त्या ठिकाणी येऊ देऊ नये, त्यांना हद्दपार करावं असं सुद्धा पोलीस अधीक्षक यांना आमचं आव्हान आहे. आणि दोन्ही मुंडेंना आम्ही आव्हान करतोय की अशा पद्धतीने ताकद देणं चुकीचं आहे. लक्ष्मण हाकेंना बळ देणं बीडमध्ये दोन्ही मुंडेंनी थांबवावं. या सभांमध्ये, या रॅल्यांमध्ये जे भाषणं होत आहेत ते जातीय तेढ निर्माण करणारे होत आहेत. बीडचं वातावरण दंगलीच्या उंबरट्यावरती उभा करणारे भाषणं होत आहेत, भडकाऊ भाषणं होत आहेत आणि त्याच्यामुळे जर बीड उद्या पेटलं, तिथं दंगल झाली तर या हाकेंना जे जे बळ देत आहेत ते सर्व जबाबदार असतील असं सुद्धा आमचं या ठिकाणी मत आहे. या रॅल्यांमध्ये संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांच्या नावाने जर घोषणा दिल्या जात असतील तर ओबीसी आरक्षण वाचवण्याचं आंदोलन आहे की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांचं समर्थन करणारं आंदोलन आहे, हा सुद्धा प्रश्न आमच्या समोर उभा राहतो. व्यवस्थेच्या विरोधात इथं कुणीही बोलत नाही, केवळ जातीच्या विरोधात बोललं जातं. आणि म्हणून बीड जिल्हा म्हणजे महाराष्ट्र आहे का, असा प्रश्न सुद्धा आम्ही ओबीसी नेत्यांना विचारतो. महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यात तुमची सभा होत नाही, पण दर 2 दिवसाला बीडच्या कोणत्या तरी तालुक्यात सभा होते, बॅनर फाटतं, त्या ठिकाणचं वातावरण दूषित होतं, पोलीस कायदा व सुव्यवस्था वेठीस धरली जाते. बीड जिल्हा म्हणजे महाराष्ट्र नाही, ओबीसींचा महाएल्गार म्हणायचं आणि जिल्ह्यातच सभा घ्यायच्या, याच्या पाठीमागं काय राजकारण आहे हा प्रश्न सुद्धा आम्ही विचारतो.
आता ही बाईट बघितल्यानंतर आणि हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे दोन्ही नेते हैदराबाद गॅजेटच्या जीआरच्या विरोधात नेमकं का बोलतायत हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि ओबीसी आरक्षणाला खरंच धोका आहे का हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर हैदराबाद गॅजेटच्या जीआरमुळं ओबीसी आरक्षण संपलंय असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.